नमस्कार. आगामी सण व उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक संपन्न. गणेशोत्सव व ईद सणाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक संपन्न. सण व उत्सव साजरे करताना जनतेच्या व समाजाच्या भावनांना ठेच पोहोचणार नाहीत अशा पद्धतीने उत्सव साजरे करावेत, असे मत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी शहादा येथील शांतता कमिटीच्या बैठकीच्या वेळेस व्यक्त केले. शहादा येथील अतिथी बँकेट हॉलमध्ये रविवारी बारा वाजता शांतता समितीची बैठक आयोजन करण्यात आली होती. हिंदू व मुस्लिम समाज बांधवांच्या आगामी श्री गणेशोत्सव व ईद ए मिलाद या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. येत्या सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेशोत्सवाला सुरुवात होत असून पाच सप्टेंबर रोजी मुस्लिम बांधवांचा ईद हा सण आहे. परंतु मुस्लिम बांधवांच्या वतीने ईद हा सण पाच सप्टेंबरऐवजी आठ सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येणार आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने शहरात शांतता नांदावी याकरता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शांतता कमिटी सदस्यांनी गणेशोत्सव काळात व मिरवणूक मार्गामध्ये येणाऱ्या अडथळ्यांसंदर्भात प्रश्न उपस्थित केले. प्राध्यापक मकरंद पाटील, प्राध्यापक सय्यद अली, ज्ञानेश्वर चौधरी, तुषार पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. शहरात ठिकठिकाणी विद्युत तारा लोंबकळताना दिसत आहेत, तर मिरवणूक मार्गात मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून पावसामुळे रस्त्याची दुरवस्था झाली आहे. सण व उत्सवाच्या काळात विजेचा लपंडाव हा सुरूच असतो. मिरवणूक मार्गात असलेले अतिक्रमण काढण्यात यावे असे विविध प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आले. या बैठकीस पोलीस प्रशासनाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक निलेश देसले हे उपस्थित होते. तर शांतता कमिटीचे सदस्य प्राध्यापक मकरंद पाटील, अभिजित पाटील, अनिल भांबरे, सुनील गायकवाड, रफिक शेख, निहाल अन्सारी, गिरीश पाटील व सर्व गणेश मंडळांचे सदस्य उपस्थित होते. K ten news network, Shahada.
नवीन नवीन आपले ट्रेंड बदलत चालले आहेत. हल्लीच्या काळात आपल्या प्रत्येक गणेश मंडळाच्या उंच मूर्त्या यायला लागल्या आहेत. त्या उंच मूर्त्याही आपल्या सुरक्षितपणे त्यांची मिरवणूक कशी पार पडेल या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्न करत असतो. या अनुषंगाने मी एकच विनंती करेल, एक मिरवणूक मार्गात जे आपलं इलेक्ट्रिसिटीची वायर व आपल्या केबल नेटवर्क धारकांच्या वायरी ज्या आहेत त्या वायरींची मुख्यत्वाने अडचण येत असते. बऱ्याचशा इलेक्ट्रिक पोलवरून आपले कनेक्शन क्रॉस केलेले असतात. ते कनेक्शन थोड्या वर जाऊन थोडं बांधले तर या मूर्त्या जाण्याचा जो मार्ग आहे.
पी एस I असो किंवा ठाणे अंमलदार जे कोणी असतील त्यांच्यावर तो प्रेशर येतो की वाजू द्यावी का नाही वाजू द्यावी. त्यामुळे त्या जर क्लिअर सूचना असल्या तर मग ते मंडळांनाही सोपं जातं की आपण बँड करावा किंवा नाही करावा.
आणि जे आता तुषारपाने सांगितलं की हवाई अतिक्रमण वगैरे, तर आता मूर्त्या सगळ्या शहरामध्ये पाहिल्या असतील तर पंधरा फूट, बारा फूट, तेरा फूट असे आहेत. आणि ती वाहनं निघताना मोठी वाहनं असतात, ट्रॅक्टर असतं, डीजे असतो, तर ते निघायलाही एक पाहायला गेलं पाहिजे की त्याची किती रुंदी आहे आणि उंची किती आहे. मिरवणुका थांबतात आणि एक.
ते बोलण्यापूर्वी एक छोटीशी माझी विनंती आहे. आपल्याला हा सण दरवर्षी साजरा करायचा आहे आणि आपल्याला माहिती आहे की आपला मिरवणूक मार्ग कसा आहे, आपल्या गावची परिस्थिती कशी आहे आणि आपण जे सण उत्सव साजरा करतोय त्यामध्ये एखादी अनुचित गोष्टी घडली, मूर्तीचे काही इंजुरी झाली, मूर्तीला काही विटंबना झाली रस्त्याच्या मुळे किंवा ताराच्या मुळे, तर किती ती दुःखदायी बाब आहे. तर त्या सर्व गोष्टीचा विचार करो. हम घर में अगर कुछ खरीदते हैं.